कैरीचे कोणतेही लोणचे पाहिले की आपल्या तोंडाला पाणी सुटते. हा असा छान रसरशीत गुजराती पद्धतीने बनवलेला, जरासुद्धा गॅस न पेटवता, तेल न वापरता पारंपरिक पद्धतीने बनवलेला 1 किलो प्रमाणात कैरीचा छुंदा कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी 1 किलो कैरी घेतलेली आहेत. 1 किलोमध्ये 2च आल्या. ह्या लाडवा कैरी आहे. खरं लोणचं करताना राजापुरी कैरी घेतात, पण आपण छुंदा करतो तेव्हा ही अशी लाडवा कैरी घ्यायची. लाडवा कैरी जास्त आंबट नसते आणि तिचा छुंदा रसरशीत होतो. छुंदा करताना नेहमी लाडवा कैरी घ्यायची. ही आता मी कैरी घेतलेली आहे, तिची स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि तिची सालं काढून घेते. ही सालं काढून झालेली आहेत. आता ही किसणीने किसून घ्यायची. हे किसून घ्यायची. आता हे सर्व मी किसून घेतलेले आहे. हे अशा प्रकारे किसून घ्यायचा. आता हा जेवढा कैरीचा किस भरेल तेवढीच आपल्याला साखर घ्यायची, म्हणून ते मोजून घ्यायचं. आता एक भांडा आपल्याला कैरीचा किस झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते चमचाभर आणि थोडंसं मीठ टाकते. हे चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला 2-3 तासासाठी किंवा रात्रभर असं झाकून ठेवून द्यायचं. ह्याला थोडंफार असं पाणी सुटतं, जास्त पाणी सुटलं तर ते पाणी काढून टाकायचं, पण थोडंफार पाणी सुटलं तर ते चालतं. हे असं याला थोडं पाणी सुटलेलं आहे. आता आपल्या जेवढा कैरीचा किस होता एक भांडा, तर तेवढीच ही साखर घ्यायची. म्हणजे 1 किलो कैरी होती म्हणून मी 1 किलो ही साखर घेतलेली आहे. साखर त्याच्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची आणि 5 मिनिटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, थोडंसं असं त्याला पाणी पण सुटलेलं आहे साखरेचं थोडंसं. हे परत असं झाकायचं आणि एक दिवस त्याला असं घरात ठेवून द्यायचं. हे दुसऱ्या दिवशी काय करायचं, चांगलं चमच्याने हलवायचा चुंदा आणि हे पातळसं असं कपडा घ्यायचा आणि त्याला असं बांधायचं आणि मग हे असं उन्हात ठेवून द्यायचं दिवसभर, म्हणजे संध्याकाळी परत घ्यायचं, चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं. हे आपल्याला असं 8 दिवस करायचं आहे. ठेवतानाही चमच्याने हलवून ठेवायचं. हा कपडा बांधला की कसं त्याच्यामध्ये धूळ वगैरे उडत नाही आणि सूर्यप्रकाश बरोबर त्याच्यामध्ये चांगला पडतो.
हे आपले 8 दिवस झालेले आहेत. हे आपले 8 दिवस पूर्ण झाले. आता हा 9वा दिवस आहे. तर 9व्या दिवशी आपला छुंदा बघायचा बरोबर झाला आहे कसं, एक तारीसारखा पाक त्याचा होतो तयार. आणि मग त्याच्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर टाकायची आणि 1 चमचा मिरची पावडर टाकायची. असं टाकायचं आणि परत त्याला असा कपडा बांधायचा आणि एक 2-3 तासासाठी तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे मसाल्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये चांगला उतरतो. हे आता 3 तास पण झालेले आहेत आणि हे चांगलं असं हलवून हलवून घेते आता मी. हा चुंदा चांगला आपला झालेला आहे. अगदी ह्याला आपण तेल वापरलं नाही, गॅस वापरलं नाही, तरी पण असा रसरशीत चुंदा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही चुंद्याची छोटीशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.